सुख मिळतं. क्रिस्टलने निर्मित कासव दक्षिण आणि पश्चिम किंवा उत्तर आणि पश्चिम दिशेत ठेवावा. लाकडाने निर्मित कासव पूर्व किंवा निर्मित कासव उत्तर आणि उत्तर पश्चिम दिशेत ठेवता येईल तरी मिश्रित धातू निर्मित कासव उत्तर दिशेत ठेवणे योग्य राहील. तसेच कासवाचे तोंड नेहमी पूर्वेकडे असावे. ही दिशा शुभ मानली गेली आहे. कासव नेहमी पाण्यात ठेवावं. कासवाला धातूच्या भांड्यात पाणी भरून ठेवावं. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा.